म्हातारपण हे दुसरं बालपण असतं असं म्हणतात. म्हातारपण आणि बालपणामध्ये किती साम्य असतं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं म्हणजे सहवास. लहान मुलांना आणि म्हातारी माणसांना दोघांनाही तुमचा सहवास हवा असतो. तुम्ही जरा वेळ त्यांच्याजवळ बसावं, बोलावं अशी अपेक्षा त्यांची असते. त्यामुळे आई तू इकडे ये, माझ्याजवळ बस हे मुलांचं वाक्य असतं.
झालीच का नाही गं तुझी कामं, ये इकडे बस जरा, हे म्हाताऱ्या माणसाचं रोजचं ठरलेलं वाक्य असतं. दुसरी गोष्ट म्हणजे स्वावलंबी. लहान मुलं सतत स्वतः सगळं काही करायला धडपड करत असतात. नीट चालता येत नाही तर रांगत जातील, नीट खाता येत नसेल तर हातात एक घास घेऊन तोंडात टाकतील. म्हातारी माणसं पण तशीच. आपलं वय झालं, आता काही गोष्टी आपल्याला करता येत नाहीत हे त्यांना मान्य नसतं. सगळं स्वतःच करायचा प्रयत्न करत असतात. परावलंबी जगणं पसंत नाही.
तिसरी गोष्ट म्हणजे मत घ्यावं लागतं. सगळ्या गोष्टीमध्ये लहान मुलं आणि म्हातारी माणसं यांचं मत घ्यावं लागतं. त्यांना विचारले नाही की लगेच राग येतो. आधी दोघांना विचारा, जेवणार आहेस का, मगच जेवण वाढायला घ्या. तुम्ही न विचारता जेवण वाढलं की दोघेही सांगतील, इतक्या लवकर अजून भूक नाही लागली. चौथी गोष्ट म्हणजे अवेळी भूक लागणे. लहान मुलं आणि म्हातारी माणसं दोघांनाही कधीही भूक लागते. ते ठरलेल्या वेळी नीट जेवतीलच असं नाही. मग लगेच एका तासाने भूक लागली हे ऐकायला मिळतं. आणि हो, दरवेळी नवीन काहीतरी खायला हवं असतं. पाचवी गोष्ट म्हणजे कुठेही जाताना सांगावं लागतं. तुम्ही कुठे जाणार असाल तर दोघांनाही सांगावं लागतं. साधं आंघोळीला जाताना सुद्धा सांगावं लागतं, नाहीतर नेमकं तेव्हाच ते तुम्हाला आवाज देतील. काही उत्तर आलं नाही तर घरभर तुम्हाला शोधतील. सहावी गोष्ट म्हणजे खट्याळपणा. म्हातारी माणसं आणि लहान मुलं दोन्ही पण मस्करी करण्यात पटाईत असतात. कधी तुमची मस्करी करतील आणि तुमच्यावर हसतील याचा काही नेम नाही. सातवी गोष्ट म्हणजे शिक्षक. म्हातारी माणसं आणि लहान मुलं दोन्ही पण आपले शिक्षक असतात. एक अनुभवाचं ज्ञान देतात तर दुसरे निरागसपणे विचारांना नवीन दिशा देऊन जातात. आठवी म्हणजे भावनिक उद्रेक. म्हातारी माणसं सारखी चिडचिड करतात असं ऐकलं आहे. त्याचं कारण म्हणजे आयुष्यभर ते खूप काही सहन करतात, मनात साठवून ठेवतात आणि मग सहनशक्ती संपली की उद्रेक होतो. लहान मुलांना भावना हाताळता येत नाही, त्यामुळे हे सहज व्यक्त होतात. नवी गोष्ट म्हणजे अस्थिर मनस्थिती. लहान मुलासाठी पालक हे संरक्षण कवच असतात. ते जवळ नसेल की मुलं सैरभैर होतात. म्हातारी माणसं त्यांच्या मुलाकडे आधार म्हणून पाहतात. त्यामुळे मुलं जेव्हा संपर्कात नसतील तेव्हा ते काळजीने अस्थिर होतात.
दहावी गोष्ट म्हणजे नवीन माहिती. म्हातारी माणसं आणि लहान मुलं ही आपल्याकडे नवीन माहितीचं स्रोत म्हणून पाहत असतात. हे होते काही म्हातारी माणसं आणि लहान मुलामधील साम्य. इतरही साम्य असतीलच, पण एक गोष्ट लक्षात येते की म्हातारी माणसं आणि लहान मुलं दोन्ही पण फार गोड असतात. त्यांची खूप छान जोडी जमते. एकदा का आजी आजोबा आणि नात आणि नातू एकत्र आले की मग त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज भासत नाही. ते एकमेकातच छान रमतात आणि ते दृश्य मनाला खूप सुखवणारं असतं. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.